अजितदानी एक भाषण केलं होतं आणि त्या भाषणामध्ये कदाचित अप्रत्यक्षपणे माझ्याबद्दल ते बोलले होते नोटंकी वगैरे जे काय असेल ते आता मी जर नोटंकी करत असलो आणि त्यावेळेस मी सांगितलं होतं की अठरा ते एकोणीस आमदार आमच्या संपर्कात आहेत तर एका अर्थाने अजितदादांनी सुद्धा ते स्वीकारलं आहे की कुणी ना कुणीतरी त्यांच्या पक्षातून आमच्या संपर्कात आहेत ब्रह्मदेव सुद्धा गॅरंटी तिथं घेऊ शकत नाही ते अजितदादांबरोबर राहतील म्हणून घरात जर खासदारकी गेली तर मग कदाचित ती खासदारकी आपल्याकडे तर राहू शकते म्हणजे दादांकडे राहू शकते खासदारकी काय कारण कारण काय असेल हे त्यांना माहीत आहे पण माझ्या काकी म्हणून मी त्यांना अभिनंदन करतो की त्या आता खासदार झालेल्या आहेत खर तर गेल्या काही दिवसांपूर्वी अजितदा त्यांनी एक भाषण केलं होतं आणि त्या भाषणामध्ये कदाचित अप्रत्यक्षपणे माझ्याबद्दल ते बोलले होते नोटंकी वगैरे जे काय असेल ते पण मी काल एक गोष्ट जी त्यांना विनंती केली एक तर त्यांनी सांगितलं होतं कदाचित त्यांच्याच पक्षातले काही लोक हे आम्हाला फोन करतात आणि आम्हाला सांगतात की हे चाललंय ते चाललंय आता मी जर नोटंबी करत असलो आणि त्यावेळेस मी सांगितलं होतं की अठरा ते एकोणीस आमदार आमच्या संपर्कात आहेत तर एका अर्थाने अजितदादांनी सुद्धा ते स्वीकारलं आहे की कुणी ना कुणीतरी त्यांच्या पक्षातून आमच्या संपर्कात आहे काल मी बोललो होतो की आजची परिस्थिती आणि त्यांच्या पक्षामध्ये जी अस्वस्थता आहे आणि जे आता नेते आहेत त्यांचा ब्रह्मदेव सुद्धा गॅरंटी तिथं घेऊ शकत नाही ते अजितदादांबरोबर राहतील म्हणून घरात जर खासदारकी गेली तर मग कदाचित ती खासदारकी आपल्याकडे तर राहू शकते म्हणजे दादांकडे राहू शकते म्हणून काल पार नाहीतर सुनीताबाईंना ना, काकींना त्या ठिकाणी मी अभिनंदन सुद्धा अॅडव्हान्समध्ये केलं होतं त्याचा अर्थ एकतर त्यांना सुद्धा अजितदा सुद्धा माहिती की त्यांच्या पक्षामध्ये जे आता नेते राहिलेले आहेत त्यांचा विश्वास ठेवता येणार नाही सुद्धा अजितदादाना सुद्धा माहिती की त्यांच्या पक्षामध्ये जे आता नेते राहिलेले आहेत त्यांचा विश्वास ठेवता येणार नाही नाहीतर दुसरं त्यांच्याच पक्षातून काही ठराविक लोक हे कदाचित आमच्या संपर्कात आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं उद्या हे घडणार आहे म्हणजे आज हे घडणार आहे त्यामुळे याच्यातलं कुठलंही काय खरं असलं तरी मी काकींना मनापासून अभिनंदन करतो